बुवाबाजी ही नसावी हे मला तेव्हाही वाटत होतं.
हं.
कोणीही हातातनं काहीतरी काढून दाखवणारा माणूस हा मला तेव्हाही जादूगारच वाटायचा. मला त्याच्या स्किल्सचं कौतुक वाटायचं. डेफिनेटली मला स्किल्सचं अजूनही कौतुक वाटतं की कोणी कसं काय असं नुसतं करून एक काहीतरी काढून दाखवतं, जे जादूगार करतो.
<chuckles> हं.
टोपीतनं ससा काढतो, टोपीतनं काय अजून एक काढतो, पण तो मी जादू करतो आहे हे सांगून करतो, त्यामुळे तो मला फसवत नाही.
हं. Very true. हं.
At the end of the day ही जादू आहे. मी तुम्हाला आणि मी ज जादूचा प्रयोग बघायला फसायला म्हणूनच जातो ना.
हां, म्हणजे तिथे क्लिअर आहे.
मी क्लिअर नाही आहे का?
त्यात एक्झॅक्टली.
आणि मी स्वतःला अचंबित करून घेतो.
हं.
त्यांना बरोबर कळलं बघ.
पण ते न सांगून.
हां, म्हणजे ते महाराज म्हणजे हो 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 माझ्याच्याने नाही होत. म्हणजे तू मला जादू करतोयस असं सांग, मी तुझ्याकडे दहा वेळा येईन, परत परत लोकांना घेऊन येईन.
हं.
अदरवाईज तू मला त्याच्या नावाखाली काहीतरी भंपकगिरी करत असशील तो वो तो नाही चलेगा.
म्हणजे तुमचा हेतू क्लिअर असावा. पुढची ॲब्सोल्युटली.
निदान तेवढा तरी असावा.